जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी अक्का सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या या पेडगाव फाटी एक हातात एक बैल मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा कनेरखेडच्या आदत नंद्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा गिरवीच्या बाजीरावसोबत असणार आहे. तर मित्रांनो, सध्या बाजीराव देखील टॉपचाच नंदी आहे, कारण बाजीराव आदतमध्ये धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे सर्जा व बाजीराव ही जोडी नक्कीच धुमाकूळ घालेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.